साहेबांनी पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न तुम्हास मावळ्यांच्या सोबतीने पुढे न्यायचं आहे.
राजमाता जिजाऊ,
या रयतेसाठी स्वराज्याचे स्वप्न बघणारा शिवबा प्रत्येक घरात घडला पाहिजे.
सावित्रीबाई फुले,
शिक्षण तुम्हाला माणूस म्हणून जगायला शिकवतं.
फातिमा शेख,
सावित्रीबाई संग मी लेकरांना शिकवायला सुरुवात केली. माझ्याकडे सुद्धा जातीय नजरेने बघितले गेले, पण मी खचले नाही. साहूच्या खांद्याला खांदा देऊन शिकवायला सुरुवात केली.
महात्मा ज्योतिबा फुले,
विद्या विना मती गेली, मती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
त्यागमूर्ती रमाबाई,
माझ्या साहेबांनी समाजासाठी हे सगळे केले. तुम्ही म्हणता तसा हा माझा त्याग वाया जाऊ देऊ नका. साहेब म्हणतील त्या वाटेनेच चला.
छत्रपती शाहू महाराज.
सर्व बहुजन मुला मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण मिळायलाच पाहिजे.
जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार टाळ्या.
मानवतेच्या वाटेवर
मानवतेच्या वाटेवर क्रांतीचा विचार पुढे नेऊ, पुढे नेऊ.
क्रांतीचा विचार पुढे नेऊ.